नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण या आठवड्यातील 15 महत्त्वपूर्ण नोकरीविषयक जाहिराती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, याच्या जाहिराती आहे या संपूर्ण पात्रतेनुसार आहे. म्हणजे यामध्ये सातवी पासवाले विद्यार्थी पण अर्ज भरू शकतात, दहावी पासवाले पण विद्यार्थी अर्ज भरू शकतात, जसं ग्रॅज्युएशन झालेला आहे तो पण विद्यार्थी अर्ज भरू शकतो, IT झालेला विद्यार्थी असेल त्यांच्यासाठी पण या ठिकाणी जाहिरात आहे. तसेच फार्मसी झाला असेल किंवा आणखी काही डिप्लोमा झालेला असेल तर सर्व प्रकारच्या पात्रतेसाठी या ठिकाणी जाहिराती प्रसिद्ध झालेली आहे. तर बघा मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान पुणे यामध्ये एकूण 364 जागेची भरती निघालेली आहे. यामध्ये वैद्यकीय अधिकारी 120 जागा आहे, स्टाफ नर्स 124 जागा आहे, बहुउद्देशीय आरोग्यसेवक 124 जागा आहे. ठीक आहे, आणि यामध्ये कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे हे तुम्ही चेक करू शकता. तर याची जी पात्रता आहे ते पदानुसार वेगवेगळी ठरवण्यात आलेली आहे. 12वी सायन्स आणि पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग किंवा sanitary inspector course, JNM, BSc nursing, MBBS म्हणजे पदानुसार वेगवेगळी आहे. वयोमर्यादा आहे 70 वर्षापर्यंत किंवा 65 वर्षापर्यंत पदानुसार. एक्झाम शुल्क आहे 300 रुपये ओपन कॅटेगरीला आणि 200 रुपये मागासवर्गीयांना. तर हा अर्ज तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर तुम्हाला सादर करायचा आहे. याची अंतिम तारीख आहे 16 जानेवारी आणि पत्ता आहे मित्रांनो पुणेचा. ठीक आहे, आता संपूर्ण जे PDF आहे हे तुम्हाला हे साईट दिलेली आहे, या साईटवर जाऊन संपूर्ण PDF download करायची आणि नंतर हा अर्ज भरायचा. तर नंतरची जाहिरात आहे राष्ट्रीय आरोग्य अभियान सांगली. यामध्ये एकूण 107 जागेची भरती निघालेली आहे. यामध्ये पण पूर्ण वेळ वैद्यकीय अधिकारी, पूर्ण वेळ वैद्यकीय अधिकारी UHWC, अर्धवेळ वैद्यकीय अधिकारी, भूलतज्ञ, प्रसूती आणि स्त्रीरोगतज्ञ, नेत्ररोगतज्ञ, स्टाफ नर्स यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आणि पात्रता मित्रांनो पदानुसार वेगवेगळी आहे. वयोमर्यादा आहे 18 ते 40 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना 5 वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला 150 रुपये आणि मागासवर्गीयांना 100 रुपये. तर हा जो अर्ज तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर सादर करायचा आहे आणि जी अंतिम तारीख आहे 16 जानेवारी. तर सविस्तर माहितीची PDF मित्रांनो तुम्हाला या साईटवर मिळून जाईल. ठीक आहे, सांगलीच्या पत्त्यावर तुम्हाला हा अर्ज सादर करावा लागतो. तर नंतरची जाहिरात आहे नॅशनल इन्शुरन्स कंपनी कोलकाता. यामध्ये एकूण 274 जागेची भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर स्पेशालिस्ट 142 जागा आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर जर्नलिस्ट 132 जागा. ठीक आहे, पात्रता याची आहे 60% गुणासह पदव्युत्तर पदवी किंवा MBBS किंवा MD किंवा MS किंवा LLB म्हणजे पात्रता मित्रांनो पदानुसार वेगवेगळी आहे आणि वयोमर्यादा आहे 21 ते 30 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे ओपन OBC EWSला 1000 रुपये आणि SC ST अपंगाला 250 रुपये. ठीक आहे. एक्झाम सेंटर तुम्हाला नागपूर, नाशिक, पुणे, औरंगाबाद मिळणार आहे महाराष्ट्रासाठी. आणि मित्रांनो, हा अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख आहे 20 जानेवारी. तर मित्रांनो, सविस्तर PDF जी आहे हे साईट दिलेली आहे, या साईटवरून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर नंतरची जाहिरात आहे महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी यामध्ये इंजिनिअरिंग ट्रेनिंगच्या एकूण 407 जागेची भरती निघालेली आहे. ठीक आहे. पदवीधर इंजिनिअरिंग ट्रेनिंग 281 जागा, पदवीधर इंजिनिअरिंग ट्रेनी सिव्हिल 40 जागा, डिप्लोमा इंजिनिअरिंग ट्रेनी वितरण 51 जागा आणि डिप्लोमा इंजिनिअरिंग ट्रेनी सिव्हिल 35 जागा. आणि मित्रांनो, याची पात्रता आहे इलेक्ट्रिकल किंवा सिव्हिल इंजिनिअरिंग डिग्री किंवा डिप्लोमा, दोन्हीपैकी काही असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. वयोमर्यादा 18 ते 30 वर्ष किंवा 18 ते 35 वर्ष पदानुसार आणि मागासवर्गीय उमेदवारांना या ठिकाणी 5 वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे 500 रुपये ओपन कॅटेगरीला प्लस GST आणि 250 रुपये मागासवर्गीयांना. आणि मित्रांनो, संपूर्ण जे PDF आहे ही या साईटवर उपलब्ध केल्या जाईल. अर्ज भरायला सुरुवात या महिन्यामध्ये होणार आहे, तारीख लवकरच जाहीर केल्या जाणार आहे. नंतरची जाहिरात आहे महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी यामध्ये कनिष्ठ सहाय्यक लेखा यासाठी भरती निघालेली असून एकूण जागा आहे 468. ठीक आहे मित्रांनो, याची पात्रता मागितली आहे BCom, BMS, BBA आणि MSc IT. आणि मित्रांनो, वयोमर्यादा आहे 18 ते 30 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना 5 वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला 500 रुपये प्लस GST आणि मागासवर्गीयांना 250 रुपये प्लस GST. आणि याचा एक्झामचा सिलेबस मित्रांनो या ठिकाणी दिलेला आहे. तर मित्रांनो, यासाठी पण अर्ज भरायला सुरुवात याच महिन्यापासून होणार आहे, पण याची तारीख जाहीर व्हायची आहे, लवकर तारीख जाहीर केल्या जाणार आहे. तर सविस्तर माहितीसाठी तुम्ही ही वेबसाईट पाहायची, या साईटवर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. नंतरची जाहिरात आहे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धुळे यामध्ये एकूण 137 जागेची भरती निघालेली आहे. यामध्ये आरोग्यशाळा परिचर, पहारेकरी, दप्तरी, शिपाई, परिचर, शिंपी, कक्षसेवक, न्हावी, दंतपरिचर, सफाईगार, चौकीदार, धोबी, माळी, स्वयंपाकी यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. तर याची पात्रता मित्रांनो 7वी पास, 10वी पास, ITI, माळी, स्वयंपाकी म्हणजे पदानुसार पात्रताही वेगवेगळी आहे. तर याची वयोमर्यादा आहे 18 ते 40 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना या ठिकाणी 5 वर्ष अधिक. आणि एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला 1000 रुपये आणि मागासवर्गीयाला 900 रुपये. तर हा जो तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे 24 जानेवारी. तर मित्रांनो, सविस्तर माहितीची PDF जी आहे या साईटवर उपलब्ध केलेली आहे. या साईटवर जाऊन तुम्ही PDF download करू शकता किंवा तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जरी जॉईन केलं तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर पण याची PDF मिळून जाईल. तर नंतरची जाहिरात आहे कारागृह विभाग महाराष्ट्र राज्य पुणे यामध्ये एकूण 255 जागेची भरती निघालेली आहे. पदाचं नाव आहे लिपिक, वरिष्ठ लिपिक, मिश्रक, शिक्षक, तानागार, चर्मकला, करवत्या, यंत्र निदेशक, बेकरी निदेशक, कातारी यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. आणि पात्रता मित्रांनो ही पदानुसार वेगवेगळी आहे. वयोमर्यादा 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना 5 वर्ष अधिक. तर एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला 1000 रुपये आणि मागासवर्गीयांना 900 रुपये. तर हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे 21 जानेवारी. तर संपूर्ण PDFसाठी तुम्हाला हे साईट दिलेली आहे, या साईटवरून तुम्ही संपूर्ण PDF download करू शकता. तर सर्वात मोठी जाहिरात जी आहे महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी, यामध्ये विद्युत सहाय्यकची भरती निघालेली आहे आणि एकूण जागा आहे 5347. आणि मित्रांनो याची पात्रता जी मागितली आहे ती आहे 10+2 बंधातील माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण आणि वीजतंत्रिक किंवा तारतंत्रिकमधला ITI असणे गरजेचं आहे. ठीक आहे. आणि याची वयोमर्यादा आहे मित्रांनो 18 ते 27 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना 5 वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे 250 रुपये प्लस GST open कॅटेगरीसाठी आणि मागासवर्गीयासाठी 125 रुपये प्लस GST. तर या ठिकाणी सिलेबस पण दिलेला आहे, तुम्ही व्यवस्थित चेक करू शकता. तर मित्रांनो यासाठी अर्ज भरायला सुरुवात आहे याच महिन्यापासून होणार आहे, पण तारीख जाहीर करायची आहे. तर संपूर्ण PDFसाठी तुम्ही ही साईट पाहायची, या साईटवर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल किंवा आपल्या टेलिग्रामवर पण तुम्हाला हे PDF मिळून जाईल. तर नंतरची जाहिरात आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोग राज्यसेवा संयुक्त राज्यसेवा पूर्वपरीक्षा, यामध्ये एकूण 274 जागेची भरती निघालेली आहे. यामध्ये राज्यसेवा गट अ सामान्य प्रशासन विभाग 205 जागा, नंतर मृद व जलसंधारण विभाग महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा 26 जागा, महसूल व वन विभाग महाराष्ट्र वनसेवा 43 जागा. तर याची पात्रता मित्रांनो पदानुसार वेगवेगळी आहे. वयोमर्यादा आहे 18 ते 40 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना 5 वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे 544 रुपये ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना 344 रुपये. तर हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे 25 जानेवारी. 28 एप्रिलला याची परीक्षा घेतल्या जाणार आहे. तर संपूर्ण माहितीची PDF तुम्ही या साईटवरून डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो नंतरची जाहिरात आहे Delhi Subordinate Services Selection Board, यामध्ये एकूण 2354 जागेची भरती निघालेली आहे. यामध्ये ज्युनियर असिस्टंट, कनिष्ठ लिपिक, junior stenographer, junior assistant stenographer यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. आणि जी पात्रता आहे 12वी पास, ग्रॅज्युएशन संबंधित स्टेनोग्राफर किंवा टायपिंग. वयोमर्यादा आहे 18 ते 27 वर्षापर्यंत किंवा 18 ते 30 वर्षापर्यंत पदानुसार. यामध्ये SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे 7 फेब्रुवारी. तर सविस्तर माहितीसाठी मित्रांनो ही वेबसाईट पाहायची.
तर नंतरची जाहिरात आहे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, मुंबई. यामध्ये एकूण 64 जागेची भरती निघालेली आहे. यामध्ये वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, प्रादेशिक अधिकारी, वरिष्ठ वैज्ञानिक अधिकारी यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. याची पात्रता मित्रांनो पदानुसार वेगवेगळी आहे. वयोमर्यादा आहे 18 ते 40 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, मागासवर्गीयांना 5 वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला 1000 रुपये, मागासवर्गीयांना 900 रुपये. तर हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे 19 जानेवारी. तर मित्रांनो, सविस्तर माहितीच्या PDFसाठी ही वेबसाईट पाहायची. नंतरची जाहिरात आहे लातूर शहर महानगरपालिका लातूर. यामध्ये एकूण 80 जागेची भरती निघालेली आहे. यामध्ये पर्यावरण संवर्धन अधिकारी, वैद्यकीय अधीक्षक, विधी अधिकारी, अग्निशमन केंद्र अधिकारी, कनिष्ठ अभियंता, कर अधीक्षक, औषध निर्माता निरीक्षक, चालक, यंत्रचालक, फायरमॅन, हॉलमॅन, लिपिक यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश आहे. आणि पात्रता मित्रांनो पदानुसार वेगवेगळी आहे, तुम्ही यामध्ये चेक करू शकता. वयोमर्यादा आहे 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, मागासवर्गीयांना 5 वर्ष अधिक आणि या पदासाठी 18 ते 30 वर्षापर्यंत फक्त. एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला 1000 रुपये, मागासवर्गीयांना 900 रुपये. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे 14 जानेवारी. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती PDFसाठी ही साईट पाहायची, यावरून PDF download करायची आणि नंतर हा अर्ज भरायचा. नंतरची जाहिरात आहे वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषद. यामध्ये 444 जागेची भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे सेक्शन ऑफिसर 76 जागा, असिस्टंट सेक्शन ऑफिसर 368 जागा आणि पात्रता आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर म्हणजे ॲनी ग्रॅज्युएशन. तर वयोमर्यादा आहे 18 ते 33 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे ओपन OBC EWSला 500 रुपये आणि SC ST अपंग सर्व जातीच्या महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. एक्झाम सेंटर नागपूर, पुणे भेटणार आहे. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे 12 जानेवारी. सविस्तर माहिती PDFसाठी ही वेबसाईट पाहायची. तर नंतरची जाहिरात आहे General Insurance Corporation of India. यामध्ये एकूण 85 जागेची भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे असिस्टंट मॅनेजर आणि याची पात्रता मागितली आहे 60% गुणासह हिंदी किंवा इंग्रजी पदवीधर पदवी किंवा कोणत्याही शाखेतील पदवी किंवा लॉ पदवी किंवा BA किंवा BTech. वयोमर्यादा आहे 21 ते 30 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक. एक्झाम शुल्क आहे ओपन OBC आणि EWSला 1000 रुपये, तसेच SC ST अपंग महिलाकरिता एक्झाम शुल्क माफ आहे. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे 12 जानेवारी. ठीक आहे मित्रांनो, सविस्तर माहितीची PDFसाठी ही वेबसाईट पाहायची. नंतरची जाहिरात आहे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर. यामध्ये एकूण 380 जागेची भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे गड्ड.
ठीक आहे. आणि याची वयोमर्यादा 18 ते 40 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना 5 वर्ष अधिक. पात्रता आहे फक्त 10वी पास, 10वी पास असणे गरजेचं आहे. एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला 1000 रुपये आणि मागासवर्गीयांना 900 रुपये. तर हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे 20 जानेवारी. तर सविस्तर माहितीच्या PDFसाठी तुम्ही ही साईट पाहायची. तर या आठवड्यातील संपूर्ण महत्त्वपूर्ण जाहिराती होत्या. डेट जाण्याच्या अगोदर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता आणि संपूर्ण PDF वाचल्याशिवाय अर्ज भरायचा नाही. मी तुम्हाला जी वेबसाईट सांगितलेली आहे त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही संपूर्ण PDF download करू शकता. ठीक आहे. त्यापैकी काही PDF मी ऑलरेडी टेलिग्रामवर अपलोड केलेले आहे, त्या ठिकाणी जाऊन पण तुम्ही डाउनलोड करू शकता. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.